पहा, हे AutoCADचं आपलं दुसरं लेक्चर आहे. पहिल्या लेक्चरमध्ये आपण लाईन टूल शिकलो होतो आणि काय शिकलो होतो इथं युनिट सेट करायचं. ओके, आता या लेक्चरमध्ये आपण PDF वर वर्क करणार आहोत. जसे की मी तुम्हाला ही PDF already पाठवलेली आहे आणि या PDF मध्ये सर्व काही गोष्टी इथं दिलेल्या आहेत. Meter to feet, feet to meter, standard door size, standard window size खाली दिलेले आहेत पहा इथं, आणि वॉल दिलेले आहेत, इंटरनल आणि एक्सटर्नल वॉल सुद्धा दिलेले आहेत इथं. आणि इथं तुम्हाला डायमेन्शन्स दिलेले आहेत, काही लेवल दिलेले आहेत, ground level, plinth level, sill level, lintel level, slab level आणि पॅरापिट लेवल. ह्या सगळ्या गोष्टी आपण प्रॅक्टिकली शिकणार आहोत. डोअरच्या साईजेस दिलेल्या आहेत फीट आणि मीटर मध्ये, पहिले मीटर दिलेले आहेत, नंतर फीट, नंतर त्याची हाईट सुद्धा दिलेली आहे. तर हे सुद्धा आपण प्रॅक्टिकली बनवणार आहोत. तर आता हा 2 BHK एक प्लॅन आहे आणि तो आपण इथं बनवणार आहोत. पहा, हे तुम्हाला नोट्स ऑलरेडी भेटलेली असेल. पहिला प्लॅन जो आहे आणि त्याची साईज जे आहे आपल्याला बेड बनवायचा आहे. पहा, बेडरूम, आणि बेडरूमची इथं साईज दिलेली आहे 3.30 बाय 3 मीटर, म्हणजेच ही मीटर मध्ये साईज आहे 3.30 बाय 3 मीटर. जशाच तसं तुम्ही AutoCAD मध्ये जायचं आहे, AutoCAD open करायचं आहे आपल्याला आणि यामध्ये आपल्याला याला साईडला सरकवायचं आहे. लाईन टूल वर गेलोय पहा, क्लिक करायचं आहे स्क्रीनवर आणि 3.30 एंटर करायचं आहे. माऊस खाली 3 एंटर, माऊस लेफ्ट साईडला 3.30 एंटर, माऊस अप साईडला 3 enter and then escape button दाबायचं आहे. मी जरा झूम करतोय. ओके, स्क्रोल प्रेस करून झूम केलाय आणि मी सरळ नोट्स मध्ये जातोय. पहा, नोट्स मध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक्सटर्नल वॉल म्हणजेच बाहेरच्या वॉल दिसतील आणि इंटरनल वॉल म्हणजेच मधल्या वॉल दिसतील. आता याची साईज काय आहे ती पाहूया आपण. मी स्क्रोल करतोय वरी आणि इथं स्टँडर्डच्या वॉल साईज आहे, जसं की इथं इंटरनल आणि एक्सटर्नल वॉल आहे पहा, आणि एक्सटर्नल वॉलची साईज आहे 0.23, इंटरनल वॉलची साईज आहे 0.115 मीटर. आणि हेच आपण AutoCAD मध्ये करणार आहोत. चला जाऊया AutoCAD मध्ये आणि इथं दिल्याप्रमाणे आपण ऑफसेट वर जाणार आहोत. आता you know very well, offset make distance between two segment. खाली इथं एक्झाम्पल सुद्धा दिलेलं आहे. फर्स्टली ऑफसेट वर क्लिक करायचं आहे. आता इथे तुम्हाला दिलेलं असेल तुमच्या माऊस स्क्रीनवर की स्पेसिफाय ऑफसेट डिस्टन्स. मी 0.23 चा ऑफसेट देतो इथं. इथे क्लिक करून अप साईडला, इथे क्लिक करून अप साईडला. ओके, आणि कीबोर्डवर एकदा स्केप दाबतोय पहा. वन्स अगेन कंट्रोल झेड करतोय, कशावर जातोय ऑफसेट, आणि 0.23 कीबोर्डवर एंटर आणि जी हवी आहे त्या सेगमेंटला क्लिक करायचं आणि अप साईडला प्रेस करायचं. आता या साईडला सुद्धा मोठी वॉल आहे, तर इथे क्लिक करून तुम्हाला साईडला क्लिक करायचं माऊसने.
आता ही तर झाली मोठी वॉल, आपल्याला काय छोटी वॉल हवी आहे. तर तुम्हाला छोटी वॉलची साईज काय दिली? इंटरनल वॉल 0.115 मीटर. मी परत AutoCAD मध्ये जातोय आणि परत इथं ऑफसेट वर जातोय. पहा 0.115 एंटर. आणि इथं ही जी व्हर्टिक्युलरली वॉल आहे, सरळ उभी लाईन आहे, त्याला क्लिक करून साईडला क्लिक करायचं आणि परत आडव्या लाईनला क्लिक करून खाली क्लिक करायचं. तर ह्या दोन्ही सेगमेंट तुमच्या ऑफसेट झालेल्या दिसतील. कीबोर्डवर एकदा स्केप प्रेस करायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपण ऑफसेट शिकलाय. ओके, then after आपल्याला एकदा स्केप करून जायचं आहे फिलेटवर. आता you know very well fillet make connect two segment. For example फिलेटवर click केलंय आणि पहिली सेगमेंट आणि दुसरी सेगमेंट क्लिक केली. परत फिलेटवर क्लिक केलंय, पहिली सेगमेंट आणि दुसरी सेगमेंट. पण बार बार मला इथे जावं लागतं, तर त्यासाठी मी डायरेक्टली एकदा जेव्हा फिलेटवर क्लिक करणार तेव्हा माऊस खाली घेऊन येणार. पहा इथं काय ऑप्शन आहे, मल्टिपल. याच्यावर जसं मी क्लिक करणार तसं मला बार बार तिथं फिलेटवर जाण्याची गरज नाही, मल्टिपल वेळा मी इथं फिलेट करू शकतो. ओके, आणि इथं दाबलाय स्केप. आता ह्या टाईपचा आपण दुसरं लेक्चर इथं बनवलेलं आहे. तर एवढं तुम्ही करून पहा, परत रिपीट लेक्चर चेक करा. नाही समजलं तर मी परत एकदा सेम लेक्चर सांगतो. चला, या लेक्चरमध्ये आपण काय शिकलोय, ऑफसेट आणि फिलेट. आणि फिलेट मध्ये एक नवीन ऑप्शन शिकलोय आपण, मल्टिपल. ओके, म्हणजे मल्टिपल टाइम आपण फिलेट करू शकतो.